नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाठीमागं तुम्ही आपलं शेळीपालन पाहताय, तुम्हाला आपल्या शेळ्या दिसतात. मस्त शेळ्यांना आपण आता सुबाबळ, ज्याला शिवरी असं म्हटलं जातं, ते आपण आपल्या शेळ्यांना टाकलेलं बघू शकता तुम्ही. मस्त शेळ्या खातात. इकडं जर तुम्ही बघितलं बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण शेळ्यांना हा शेवऱ्याचा पाला टाकलेला आहे आणि आपलं हे अर्धबंदिस्त शेळीपालन तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो बघा. बऱ्याच मित्रांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे आपलं शेळीपालन आणि कुक्कुटपालन. कोंबड्या सुद्धा तुम्ही इकडे बघू शकता, कोंबड्या तुम्हाला दिसतात. तर हे आपलं गावरान जातीचं शेळीपालन आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. चला शेतकरी बांधवांनो, सध्या शेतीचे कामं चालू आहेत आणि त्यामुळं आपले जे शेळ्या आहेत तर शेळ्या सोडायला जास्त जमत नाही. आणि हे जे आपलं शेळीपालन आहे अर्धबंदिस्त आहे, तुम्ही पाहू शकता. तर शेळ्या कशा मस्त आवडीने हा जो सुबाबळ किंवा यालाच आमच्या गावाकडे शिवरी असं म्हटलं जातं, आवडीने खातात. आपल्या बांधाच्या कडीला कुठं पण हे झाड येतं, तर हे बघू शकता तुम्ही कसे करडं वगैरे खातात मस्त शेळ्या. संपूर्ण जे पाला आहेत तर ते आवडीने खातात, बघू शकता. तर हे पाला दिवसभर हे पाला घास असेल, थोडा जो ज्वारीचा कडबा असेल तो आपण देत होतो. 2-4 दिवस झाले शेळ्या म्हणजे सोडलेल्या नाहीत, त्यामुळं बघू शकता हे आपलं गावरान शेळीपालन. तर तब्बल आपल्या 20 ते 25 जातीच्या म्हणजे गावरान जातीच्या शेळ्यात. तर बघा हे आपलं बोकड आहे, हे बघू शकता हे. आणि हे कोंबडा बघा आपला गावरान प्युअर.
तर पहा मित्रांनो, हे गावरान जातीचं शेळीपालन, जे आपली गव्हाण आहे ती गव्हाण खराब झालेली, त्यामुळं आपण शेळ्यांना असा चारा टाकतो. तर पण शक्यतो असा चारा खराब होतो, कारण खाली पूर्ण लेंड्या वगैरे शेणकुडाचं असतं आणि शेणकुडामुळं हा चारा खराब होतो. पण मित्रांनो, गव्हाण खराब झालेली आहे, दुरुस्तीला टाकलेली आहे गव्हाण, त्यामुळं थोडा वेळ लागतो आहे आणि असा आपण चारा देतो शेळ्यांना. तर हे आपलं गावरान कुक्कुटपालन आणि शेळीपालन. तर बघू शकता, हे आपले मस्त कोंबडे कसे बसलेले आहेत. इथंच आपण उकंडा केलेला आहे, तुम्ही बघितलं बऱ्याच व्हिडिओमध्ये. इथं उकंडा यासाठी केला आहे की अशा कोंबड्या बसतात, खातात. बघा, हे आपला पिस्तुल्या कसा आहे आणि इथं मस्त असं झाड आहे चिंचाचं सावलीसाठी. तर हे आपलं शेळीपालन गावरान जातीच्या ह्या 20 ते 25 जवळपास लहान मोठ्या शेळ्यात बघू शकता. गावरान जातीच्या शेळ्या आपल्याला परवडतात, जास्त आजारी पडत नाहीत आणि काही पण खातात, म्हणजे कुठलाही झाडपाला ते खात असतात. बघितलं तर आपल्याकडं हे असे 3 बकरे आहेत मोठा-मोठाले. तर यामधले आपण हे 3 बकरे आपण आज विकलेले आहेत. हे बघू शकता, हे एक बोकड तुम्हाला दिसतंय, त्याच्या पाठीमागे ते एक आणि अजून हा तिकडे एक, इथं तुम्ही बघू शकता हे एक बोकड आहे हे. तर हे आपण विकलेले आहेत. आणि अजून आपल्याकडं जवळपास एक 4 पिल्ल्यामध्ये 4 बोकडे आहेत, त्यामधलं हे एक छोटं बोकड बघू शकता. 4-5 दिवस झाले जास्त न सोडल्यामुळं थोडा जे शेळ्यांचे पोट आहेत तुम्हाला असे खपाळाला गेलेले दिसतात, बघू शकता. तर हे गावरान शेळीपालन आणि कुक्कुटपालन एकत्रित प्रयोग. तब्बल जवळपास आपल्याकडे 200 ते 250 कोंबड्या होत्या, त्या कोंबड्या आपण विकलेल्या आहेत. आणि पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने भरपूर अशी या ठिकाणी चिडचिड होते आणि ही जागा असते या ठिकाणी चिखल होतो, इथं मुरूम आहे तरी पण चिखल होतो, त्यामुळं आपण जे कोंबड्या आहेत ते विकलेले आहेत. आणि आता 10 ते 15 जवळपास 15 लहान मोठ्या 15 आपण कोंबड्या ठेवलेल्या आहेत. हे जर तुम्ही बघितलं तर बघा, आता ही पाट ही बारकी, ही सारखं इथं आले की माझ्या मागच लागते खाण्यासाठी, हिला आपण खायला ठेवत असतो काही ना काही त्याच्यामुळं. आणि हे बघा, प्युअर सोनाली जातीचा हा कोंबडा आहे. हे एकामेकाला मारते तर.
काही नाही मित्रांनो, जे बोकड आहेत ना हे खाण्यासाठी शेळ्यांना मारतात. हे बोकड जर बघितलं तर मारतात आणि यामुळंच मला वाटतं यांना असं कमी आयुष्य दिलेलं आहे. एवढं परेशान करतात आणि शेळ्यांना मारतात. आता उद्याच्याला हे बोकडं भरले जातील, व्यापारी यांना घेऊन जातील. हे बोकड तुम्ही बघितलं तर हे बोकड आहे, हे मारते शेळ्यांना. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.